नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेने कमी कालावधीत रसिकांच्या मनात घर केलं. या मालिकेतील सायली आणि अर्जुनची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप भावली. परिस्थितीमुळे केलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं रूपांतर कधी प्रेमात झालं हे सायली आणि अर्जुनलाही कळलं नाही. अलीकडेच अर्जुनने सायलीवर प्रेम व्यक्त केलं, मात्र सायलीच्या डोळ्यात दिसत असलं तरीही तिने प्रेम व्यक्त केलं नव्हतं. अखेर ती वेळ आली आहे. आता सायली देखील अर्जुनवरील प्रेम व्यक्त करताना दिसणार आहे. ठरलं तर मग मालिका सध्या अतिशय रोमांचक वळणावर येऊन पोहोचली आहे. सर्वांसमोर सायलीवरच्या प्रेमाची कबुली दिली आहे. मात्र मधुभाऊंना दिलेल्या वचनाखातर सायली आपल्या मनातील भावना व्यक्त करू शकली नाही. मात्र ज्या क्षणाची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आता आलाय. सायली अर्जुनसमोर तिच्या मनातील प्रेम व्यक्त करणार आहे. मालिकेतले हे सर्वात मोठे वळण आहे. दरम्यान नवीन प्रोमो समोर आला आहे. त्यात पाहायला मिळतं की सायली राहत असलेल्या चाळीत अर्जुन गुंडांसोबत मारामारी करतो. तेव्हा सायली काळजीने अहो असा आवाज देते. तिचा आवाज ऐकून अर्जुन तिच्याकडे पाहतो. तितक्यात दोन गुंड अर्जुनला मारतात. हे पाहून सायली वाचवायला पुढे जाते. तितक्यात मधुभाऊ तिचा हात पकडून अडवतात. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ जाऊ दे मला, कोर्टात तुमच्यासाठी आणि कोर्टाबाहेर माझ्यासाठी फक्त लढत आलाय. आज माझी वेळ आहे त्याच्यासाठी उभं राहण्याची. तितक्यात मागून कोणीतरी अर्जुनच्या डोक्यात मारतं आणि तो खाली कोसळतो. तेव्हा सायली मधुभाऊंचा हात सोडून जाते आणि तिच्या प्रेमाची कबुली देते. हे ऐकून अर्जुन उठतो आणि त्याला लढण्यासाठी पुन्हा बळ मिळते. तो मारून गुंडांना तिथून पळून लावतो. आता मधुभाऊ त्या दोघांचे प्रेम पाहून अर्जुनला माफ करतील का आणि अशा परिस्थितीत अर्जुन सायली कसे एकत्र येणार हे पाहणं कमालीचं ठरणार आहे.